Hello guys, welcome to YouTube my channel.
Bibi का मकबरा हे काय त्याच्या पत्नीसाठी बांधलं होतं.
तर तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आज मी कुठं आलेली आहे बीबी का मकबरा बघण्यासाठी.
का नाही? पहिले राजे लोक राहायचे का नाही, त्या राजे लोकांना का नाही बायकोसाठी ते कसं ते ताजमहल कसं म्हणतात ते यांना जाऊ द्या आता असं.
तर बघा, आम्ही बीबी का मकबरा बघायला आलेलो आहोत. तर आतमध्ये जात आहोत आम्ही. तर बघा किती सुंदर फुलं आहे तिथं. वाव. तर बघा बीबी का मकबरा.
ते इथं पावसाळ्यात चांगलं आहे, पाऊस सगळं पाण्यात भरलं असते,
बापरे, मी खाली पडाय.
हा.
पाण्यात भरलेलं असते सगळं. नाही पण
किल्ला पुराणा झाला आहे की ना?
पकडतात, खातात त्याला. बोर जास्त भेटत काय आपल्याला.
किती सुंदर आहे ना इकडं.
मला मोर नाही का वाटत बाबा, मला मोर आवडते.
हा
मी नाही खात कधी.
तर बघा इकडे किती सुंदर आहे.
तेच हे बघा, पहिलं लोखंड किती जड राहायचं, राहायचं का नाही लोखंड जड किती आहे का नाही? ते हात लावा बघा.
बापरे, तुम्हाला येत नाही आता.
हे लोखंड पहिले लोखंड दिसायला मला, हे आता ते दिसायला लागलं.
पहिलेचे लोकच भारी होते.
हे बांधकाम आहे ना आता केलेले, आता पहिले जुने आहे ना काही नाही, नाही, जुनं दिसायला लागलं.
काय आणले दोन दोन पंख.
हे बघा बाई, ते आणि हे दरवाजा आहे का कुठं वरी जायचं, त्याच्या वरी.
पुढे गोल गोल.
हां, वरी जाऊन काय करायचं, इथे वरी एक पहारेदार राहायचा, काय राहायचं, वरून बघायचा तुम्ही आलं का त्याच्यावरून बरं का. एवढं उंच दिसते का नाही सगळं? हां बोल ना. हां, हा बीबी का मकबरा आहे. असंख्य लोक इथं कला इथली कला नृत्य बघण्यासाठी येतात. बहुत खूप मोठा किल्ला आहे, थोडा मोठा नाही आहे. काम यांचं खूप अगदी एक नंबर काम आहे.
ते काय हो? ते तिथलं काय ते? ते काय?
हम्म?
ते काय?
ते पहिले त्यातून पाणी फवारा निघायचा त्याच्यामधून,
कारंजा का?
कारंजा नाही ते तिथं का नाही हे व्हायचे, सैन्याचे प्लेट घ्यायचे तिथं.
फवारा म्हणजे कारंजाच ना? असं आहे का? चला आतमध्ये पाहू. चला तर आम्ही आतमध्ये जाता, आतमधलं दाखवतो.
चला जा,
चला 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 चला.
चला ना.
चला जा तुम्ही जा.
तर बघा, इथं आतमध्ये पैसे टाकतात.
टाका ना.
आत काय भुयार असेल दुसरं काय.
हे ना, नाही, पैसे टाकले, पैसे टाकले म्हणजे काय तर असेलच ना.
काय असेल की मत असेल.
बापरे.
कबर इथं.
कबर आहे. बापरे, किती पैसे हो. बघा काही.
असं लांबून पहा ना. एवढं काय पाहिजे पाहिजे नाही असं जागा.
ही शपथ.
किती असते?
तर गाईज, बघा ही.
खाली बघितले का?
आई शपथ.
एक प्लास्टिक बॉटल भी दिखते हैं।
डालती हैं, दरगाह है तो देख।
अच्छा, मन्नत
देखो, मन्नत नहीं, क्या नहीं, चिक्के डालती। इच्छा हो तो डालती। अभी हाइस वाले जरा मन्नत मांगते ऐसा उनके करती हूँ ऐसा। चिक्के देखने चलता फिर पैसे डालते, अच्छा हो डाले तो अच्छा, डाले तो अच्छा हो तो डालती हैं।
पब्लिक आहे.
पाय.
इकडे बघा. हो, इकडं होय.
कोणतं?
तर गाईज, बीबी
ते त्यांचा हे आहे अल्लाह अकबर म्हणजे इथं नाही का, तिथं नाही का ते नमाज पडायचं.
बीबी का मकबरा खूप छान आहे, बघण्यासारखा आहे. तुम्ही पण या पाहायला, खूप मस्त आहे, खूप सुंदर आहे. मला तर खूप आवडला.
हा, आवडला.
<laughs>
नाही, जरा ऊन कोवळं वाटायले मग तरी म्हटलं काय म्हणलं लेकर असे कोण करायला तुम्हाला
ओ बाप्पा,
हं?
हे बघा ना, हे नाव काय हो?
हे बघा, वाचा नाही काय. हा सुंदर
पप्पा, चला ना.
बस अशी. जायचं.
तर गाईज, आमचं बघणं झालं, आता आम्ही चाललो घरी आणि खूपच ऊन लागत आहे. आता एवढ्या उन्हामध्ये काय घुमण्यात काय फायदा नाही. छान आहे, बघण्यासारखं आहे, मस्त आहे.
चल आता छान पण ये.
आता जाऊ, आता जाऊ, आता जाऊ.
तुम्ही पण या बघायला औरंगाबादला कधी आल्या तर. नाही, संभाजीनगरला.
हा
आता औरंगाबाद नाही राहिलं ना, संभाजीनगर आहे आता.
सगळं लाईट नाही का? डुप्लिकेट आहे सगळं
तुम्ही पण या.
ते बाई. याच्यातून नाही का पाणी आहे ना, याच्यात लाईट लागतात हो, त्याच्यामध्ये पाणी फवारा आहे, त्याच्यामध्ये लाईट लागतात, त्यामध्ये फवारा आहे,
खूपच ऊन लागते. आणि मी कशी दिसते आज? छान दिसते का?
पाण्याचे फवारे.
चला, बाय बाय. मग माझ्या मोबाईलमध्ये चार्जिंग नाही, मोबाईल आता स्विच ऑफ होते माझा. बाय.
काय
तुमच्यासारखा चष्मा कुठला असतो?
अजून या झाडाला आंबे नाही आले. इकडे दाखवा मला.
पाण्यासाठी
मी मारू का उडी? खूपच मजा येत आहे इथं, फुल टू एन्जॉय. अरे, अर्धे अर्धे.
तुला येईल ठोपा आता, तुला येईल ठोपा वाट नाही केला आता.
तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब.
बाबा, हे पहा, आपण अशी उडी खायची असं आलो. काय दिली?
आणि ते मोडूनच का नाही मुद्दाम घेतात ते. किती कांड्या असतात त्याच्या
गाईज, इथं बघा, आंब्याचे झाड आहे इथं. मस्त इथं भाकर भाजी आणून मस्त रटावून खाव.
तुला आणि म्हणलं
खूपच मस्त आहे यार खरंच. तर माझ्या मागं झाड बघा या आंब्याचं, खूपच जुनं झाड आहे ते. त्याला लटकलं की फाटा तुटून चालला.
हो.